हेलो विकास, किधर हो? अरे, इधर काम.
तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान सुंदर असं गणपतीचं डेकोरेशन झालेलं आहे आणि मागे सुद्धा श्री भगवान शंकर यांची मस्त आम्ही फ्रेम लावलेली आहे आणि खूप छान वाटत आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. कधी बाप्पा विराजमान होत आहेत अशी आम्हाला ओढ लागलेली आहे. तर इकडे एक छान बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता त्यांची पूजा चालू आहे. छान त्यांना गंध वगैरे लावले जात आहे. खूप सुंदर वाटत आहे, खूप अप्रतिम, खूप पीस वाटत आहे.
आपल्या घरी आलेले आहेत बाप्पा, तुम्ही बघू शकता. बाप्पा आल्यामुळे घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मी गणपती बाप्पाची ती मूर्ती नक्कीच दाखवणार आहे आणि त्यासोबत मी बनवलेले आहेत मोदक. ते बाप्पाची मूर्ती, त्यानंतर बाप्पाच्या बाप्पाला आपण काय काय फळ, हार वगैरे घातलेला आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूयात.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तुम्ही बघू शकता आम्ही रात्री गणपती बाप्पाची मूर्ती आणली आणि त्याला पूर्ण छान सजवलेलं आहे आणि गणपती बाप्पाला हार, फळ, फूल हे सगळं अर्पण केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि मागे केलेले आहे बाप्पाच्या मागे. तर तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारे बाप्पाची सजावट केलेली आहे आम्ही. तर तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा. बाप्पांसाठी आज एक छोटंसं गाणं म्हणणार आहे, तर मी त्या गाण्याची सुरुवात करते. गणनायका गणनायका शुभदायका, यावे तुम्ही गिरिकंदरा, सह्याद्रीच्या हृदयामध्ये, लेण्याद्रीच्या या मंदिरा, गणनायका.
म्हातारीने काय केलं, माझ्या पुढे बघून बघून ते
आणून बसवलाय बाथरूमला. किती येडगत करते माणूस. म्हणलं अहो मावशी, माझी लघवी सगळी त्या लेकराच्या पायाखाली येईन का नाही माझ्या पुढं बसला. बाई लघवी केली आणि उठले कसं माझं माझ्या होय पाय गेला इकडं, अशीच पडले ते गव्हा एवढी जागा आपल्या संडासच्या कडेला बाहेर ना, एवढीच दुखते माझी आता. हे असं रातभर करते.
काहीतरी त्याच्यात टोचलं असणार.
टोचलं नाही, मार तेवढाच नुसतं गव्हा एवढा. ते असं करते नुसतं, मला झोप लागून देत नाही गाडीत सुद्धा ना. मी काय करते, बसाय काहीतरी घ्यायचं ना, कमरेला पट्टा असतो ना, पट्टा लावून.
Broken but strong, gotta move on. You're not a beggar.